नमस्कार, I CON टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत मुख्य पोस्ट ऑफिस या ठिकाणी. पोस्ट म्हटलं की एक 100% विश्वास बसण्यासारखं एक युनिट म्हणूया आपण त्याला. मागे बऱ्याच लोकांचे पैसे पतसंस्थेमध्ये गेलेत, अक्षरशः जास्त पैशाच्या लोभापायी ते लुबाडले गेलेत. पेन्शनचा अख्खा पैसा त्यामध्ये अख्ख्या पैशाची विल्हेवाट लागली. आणि खरं म्हटलं तर भारतीय डाक विभाग आधीपासून आहे, आताही आहे आणि भविष्यामध्येही राहील आणि 100% विश्वासार्ह असून देखील यावर विश्वास न ठेवता ज्यांनी ज्यांनी पतसंस्थेत पैसा लावला ते सर्व आज लुबाडले गेलेले आहेत. त्यांचा एक पैसाही या ठिकाणी वसूल झालेला नाही आहे. मात्र पोस्ट जे आहे, डाक विभाग जे आहे, त्यावर सुरुवातीपासून ज्यांचा ज्यांचा विश्वास होता ते आज सुरक्षित आहेत. आणि त्याच संदर्भात आपण आज जळगाव मुख्य पोस्ट ऑफिस या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत मुख्य हेड जे आहेत विवेक देशपांडे सर आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आज दिलखुलास गप्पा मारणार आहोत की आपल्या भारतीय डाक विभागामध्ये ज्या विविध योजना असतात त्या योजना कुणाकुणासाठी असतात, कशा कशा स्वरूपामध्ये असतात आणि त्याचा नागरिकांना, जनतेला, लोकांना नेमका कसा कसा फायदा होऊ शकतो. कारण 100% विश्वासार्हता आहे म्हणजे या ठिकाणी नक्कीच फायदा आहे. तर ज्या विविध ज्या योजना आहेत त्या बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यासाठीच आपण आज देशपांडे सरांकडे आलेलो आहोत आणि आता आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत नेमक्या काय काय योजना आहेत त्या. महत्त्वाचं जे असतं ते असतं सेविंग, कारण प्रत्येकजण व्यवसाय करत नाही, बरेच जण नोकरी करत असतात, छोटे मोठे व्यवसाय असतात किंवा अदर्स काहीतरी काम करत असतात आणि सेविंग हा आयुष्यातला एक मुख्य घटक असतो. तर नेमकं भारतीय डाकमध्ये, पोस्टामध्ये सेविंगच्या काय काय स्कीम आहेत आणि त्याचा आपल्याला कसा फायदा होऊ शकतो हे आपण देशपांडे सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
जनतेसाठी जाणून घेऊ इच्छितो की सेविंगसाठी आपल्याकडे काय काय योजना आहेत?
सर, आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये बऱ्याच प्रकारच्या सेविंगच्या स्कीम आहे. अगदी लहान बाळापासून तर म्हाताऱ्या वयाच्या व्यक्तीपर्यंत आपण सगळ्या स्कीम आहे आणि त्याचा फायदा अगदी तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत आत्तापर्यंत होत गेलेला आहे. तर आपल्याकडे पोस्टात सेविंग बँकची जी स्कीम आहे ती सगळ्यात मेन आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात जास्त पूर्ण भारतामध्ये कोणत्याच बँकेत एवढं व्याज नसेल तेवढं 4% व्याज आपण सेविंग बँकेला देतो आणि त्याला आपण ATMची फॅसिलिटी, ई बँकिंगची फॅसिलिटी अशा प्रकारच्या फॅसिलिटी दिलेल्या आहे. आणि अगदी कमीत कमी 500 रुपये ठेवूनसुद्धा तुम्ही पोस्टाचं खातं चालू ठेवू शकता. इतर बँकांमध्ये तुम्हाला 2 किंवा 3 हजार मिनिमम बॅलन्स ठेवावा लागतो, परंतु आपल्या सेविंग बँकेच्या खात्यात फक्त 500 रुपये कमीत कमी ठेवून तुम्हीसुद्धा पोस्टाचे खाते चालू ठेवू शकतात.
आणि वर्षभरात तुम्हाला त्याला 4% व्याज मिळतं. तुम्ही केव्हाही ठेवू शकता, केव्हाही पैसे काढू शकतात. आणि आपल्या ब्रँचेस, आपलं कोणत्याही ठिकाणी काढलेलं खातं कोणत्याही ठिकाणी विड्रॉल करता येतं किंवा कोणत्याही ठिकाणी डिपॉझिट करता येतं. भारतात आपण कुठेही त्या खात्याचा लाभ घेऊ शकतात.
कुठल्याही पोस्टामध्ये मग?
हो, कुठल्याही पोस्टात. अगदी म्हणजे खेड्यावर सुद्धा आमच्या ब्रँचेस खेड्यावर सुद्धा आहे. तर त्याचा उपयोग सगळे म्हणजे घेतातच, सगळे लोक घेतात.
म्हणजे साधारण जो वर्कर आहे, कामगार आहे, तो देखील 500 रुपयामध्ये अकाउंट ओपन करू शकतो आणि तो जिथं कुठे जात असेल, म्हणजे कारण वर्कर म्हटला म्हणजे त्याचं वेगवेगळ्या स्थलांतर झालंच, तर त्याला ब्रँच शोधायची गरज नाही आहे, तो पोस्टामध्ये व्यवहार करू शकतोय.
हो. हो, तो कुठेही त्याचा वापर करू शकतो. करू शकतो आणि ATMमध्ये तो पैसे कुठेही काढू शकतो. भारतभरात कुठल्याही ब्रँचेसला जाऊन तो कोणत्याही बँकेच्या याच्यावर जाऊन सुद्धा हे करू शकतो.
क्या बात आहे! म्हणजे हाय डिजिटल झाला आपला पोस्ट असं म्हणायला काय हरकत नाही.
हो. अगदी आता नवीनच म्हणजे 2014 साली सुकन्या स्कीम नावाची स्कीम आली, तर ती सगळ्यात बेस्ट नंबरवर चालू आहे सध्या. दोन स्कीम आहे, सुकन्या आणि सिनियर सिटीजन. यांना दोघांना 8.2% व्याज पूर्ण भारतामध्ये मिळतं. हे असं व्याज कोणत्याच बँकेत किंवा कोणत्याच कॉपरेटिव्ह सोसायटीतसुद्धा एवढं व्याज मिळत नाही. आपल्या सुकन्या खातं जे आहे त्याला 8.2 कंपोनंट इंटरेस्ट मिळतं, म्हणजे चक्रवाढ व्याज मिळतं त्याला. कोणत्याच स्कीमला भारतामध्ये चक्रवाढ व्याज नाही आहे. PPF आणि सुकन्या या दोनच स्कीम अशा आहे की यांना चक्रवाढ व्याज मिळतं.
बरं सर, जसं सुकन्या योजना जी आहे ते सुरुवातीला बऱ्यापैकी त्याची जाहिरात झाली मला वाटतं 14मध्ये, 2014मध्ये आणि बऱ्याच जणांनी अकाउंट देखील ओपन केलेत.
हो, 2014मध्ये सुरुवात झाली. ओपन झाली.
मात्र बऱ्याच लोकांना नेमकं कळलंच नाही की दरवर्षी भरायचे आहेत या दर महिन्याला टाकायचे आहेत आणि काहींनी 2-1 वर्ष भरल्यानंतर बंद केलेत पैसे टाकणं.
हो. या
नेमकं त्यांना कळालं नाही आहे, तर त्याबद्दल एक सविस्तर माहिती सांगणार की जर त्याने 2 वर्ष 3 वर्षाचा जर गॅप टाकला असेल तर तो परत त्याला अकाउंटला पैसे टाकणं चालू करू शकतो का, त्याला काही फाईन असेल का, किंवा नेमकं त्याला काय बेनिफिट पुढे आहे ते सविस्तर सांगाल.
हां, या स्कीममध्ये खातं बंद होतच नाही. त्यांनी खातं ज्या पिरियडमध्ये 2 वर्ष जर त्यांच्याकडून चुकीने बंद राहिलं असेल तर आपण त्या काळातला 250 रुपये डिपॉझिट प्लस 50 रुपये दंड असे 300 रुपये असे प्रत्येक वर्षाचे घेऊन ते खातं कंटिन्यू करतो. आणि त्यांनी जेवढी रक्कम आधी भरलेली त्याच्यावर चक्रवाढ व्याज कंटिन्यू चालू राहतं. त्याचं व्याजाचं कोणतंही नुकसान त्याच्यात होत नाही. त्याच्यामुळे ती स्कीम एकदम एक नंबरवर चालू आहे.
म्हणजे मिनिमम किती पैसे आणि मॅक्झिमम किती टाकता येईल?
मिनिमम तुम्ही वर्षातून 250 रुपये टाकू शकता, मॅक्झिमम 1.5 लाख रुपये. तुमच्या बजेटनुसार तुम्ही जसं जेवढं तुमच्या बजेटनुसार टाकू शकता तेवढं खात्यात पैसे टाकू शकता.
ओके, म्हणजे 1-1.5 लाख रुपये जरी टाकले तरी त्याच्यावर चक्रवाढ व्याज मिळेल.
मिळत राहणार. चक्रवाढ तर कंटिन्यू तुमचं व्याजावर व्याज वाढतच राहणार. त्याची क्वार्टरली हे व्याज सिस्टीम आहे, क्वार्टरली त्याचे वाढत जातात व्याज.
सुकन्या योजना जी आहे ते किती वर्षापर्यंत आपल्याला पैसे भरायचे?
सर, सुकन्या योजनेमध्ये आपण 15 वर्ष पैसे भरू शकतो. आजपासून मुलीने ज्या दिवशी अकाउंट काढलं त्या दिवसापासून 15 वयापर्यंत पैसे भरू शकतो आपण. त्याच्यानंतर मग 18व्या वर्षी मुलगी 18व्या वर्षी किंवा 12वीच्या पुढच्या शिक्षणासाठी तिला 50% रक्कम पुढच्या कारणासाठी मिळतात, शिक्षणासाठी वगैरे.
बरं सर, आपण मुलींसाठी सांगितलं सुकन्या योजना, सिनियर सिटीजनसाठी सांगितलं, महिलांसाठी काय आपल्याकडे?
महिलांसाठी तर एकदम चांगली योजना आता चालू याच्यात एक वर्षात आलेली, ती फक्त 2 वर्षासाठी ठेवलेली आहे. महिला सक्षमीकरणासाठी किंवा त्यांना इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी इंटरेस्टेडसाठी महिला सन्मान योजना अशी एक योजना आलेली आहे. तिला 2 वर्षाची योजना आहे, FDसारखीच आहे, पण त्याला कंपोनंट इंटरेस्टने 7.5 इंटरेस्ट असं मिळणार आहे. म्हणजे 2 लाख रुपये जर गुंतवले तर त्याच्यावर 32,000 रुपये व्याज मिळणार आहे. ते कोणत्याही बँकेत एवढं व्याज 2 वर्षात कोणीच देत नाही. तर 1% व्याज जवळपास ते जास्त आहे.
क्या बात आहे.
आणि अगदी 1,000 रुपयापासून तर 2 लाखापर्यंत एवढ्या सगळ्या याच्यात महिला इन्व्हेस्टमेंट करू शकतात. म्हणजे कमीत कमी 1,000 रुपये टाकू शकतात किंवा जास्तीत जास्त 2 लाख रुपये. तर खेड्यापाड्यातसुद्धा या स्कीम जोरात चालू आहे. बऱ्याचशा महिलांनी तिथेही 1,000 रुपयापासून इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आहे.
म्हणजे साधारण ज्या महिला शेतात कामाला जातात त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम.
हो, अगदी तळागाळातील भांडे घासणाऱ्या वगैरे असं सर्व कंपनीत काम करणाऱ्या बऱ्याच महिलांनी याच्यात सहभाग घेतला आणि जळगाव जिल्ह्यात तर बऱ्यापैकी खाते ओपन केले.
क्या बात आहे. आणि सर, लहान मुलांसाठी काय?
लहान मुलांसाठी आता सुकन्याचं यांच्यासाठी झालं, सेम तोच पॅटर्न PPFमध्ये ते 15 वर्षाचं खातं आहे.
मुलींसाठी झालं. ओके.
सेम तोच पॅटर्न 250 रुपये, 500 रुपये कमीत कमी भरायचे याच्यात. जास्तीत जास्त तुम्ही 1.5 लाख रुपये भरू शकतात. त्यालाही 7.1 कंपोनंट इंटरेस्ट आहे. मुलींना जास्त 8.2 आहे, मुलांना 7.1 कंपोनंट इंटरेस्ट आहे, म्हणजे चक्रवाढ व्याज आहे. ते अगदी एक दिवसाच्या बाळापासून तुम्ही 100 वर्षाच्या म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत तुम्ही ते खातं काढू शकतात. पूर्ण म्हणजे भारतात सगळ्यात एक नंबरवर सुकन्याच्या आधी PPF खातंच होतं.
क्या बात आहे.
हे खातं सगळ्यात बेस्ट खातं आहे. सगळं सांगायला गेलं तर सगळ्यात बेस्ट म्हणजे PPF खातं आहे. 15 वर्षाचं खातं असतं, याला तुम्ही 5-5 वर्ष पुढे एक्सटेंड करू शकतात.
वाढवता येईल.
आणि त्याच्यात तुम्ही जर तुम्हाला काही पैशाची गरज पडली तर तुम्ही 10 वर्षानंतर त्याच्यातून पार्शियल विड्रॉल करू शकतात. एखाद्या व्यक्ती जर रिटायर म्हणजे जर काहीच काम बाहेर कामाला नसेल आणि तो रिक्षा वगैरे काही चालवत असेल तर त्याला रिटायरमेंटचे तर काही बेनिफिट मिळत नाही. पण त्याने अगदी सुरुवातीच्या वयापासून जर 60 वयापर्यंत पैसे हे करत गेला, तो टाकत गेला, तर 60व्या वर्षी नक्कीच त्याला चांगली रक्कम मिळते. लाखो रुपयामध्ये त्याला रक्कम मिळू शकते.
आता तुम्ही लहान मुलांसाठी सांगितलं, सुकन्या योजना सांगितलं, सिटी सिटीजन सांगितलं, पण मग युवकांवर अन्यायच आहे ना, <laughs> त्यांच्याबद्दल काय? कारण आज जे युवक वर्ग जो आहे तो ट्रॅव्हलिंगमध्ये असतो, रिस्की वर्क तर ते शेवटी माणसाकडेच असतं, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे काही विशिष्ट अशी योजना आहे का, काही पॉलिसी आहे का?
नाही, आमचं पॅकेज पोस्टाकडे अगदी सगळ्या वयासाठी योजना आहे. आता युवकांसाठी तर आता म्हणजे आमचं अगदी 1884 सालापासून पोस्टल लाईफ ही नावाची इन्शुरन्स स्कीम आहे. म्हणजे जे लोक आधी सरकारी खात्यात होते, सुरुवातीला ती स्कीम सरकारी कर्मचाऱ्यांना होती, पण आताच 3 वर्षापासून ती स्कीम ग्रॅज्युएट झालेल्या लोकांसाठी सुद्धा आपण दिलेली. कोणत्याही प्रकारचं ग्रॅज्युएशन, डॉक्टर, डिग्री, कोर्ट म्हणजे वकील या सर्व लोकांसाठी ती आता सगळ्यांसाठी खुली केलेली आहे. तर या स्कीमचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याकडे सगळ्यात जास्त बोनस आहे. कोणत्याही विमा कंपनीपेक्षा सगळ्यात जास्त, म्हणजे हजाराला 52 रुपये बोनस आहे आणि सगळ्यात कमी प्रीमियम आहे. म्हणजे दर महिन्याला जर तुम्ही दुसऱ्या कंपनीत जर प्रीमियम भराल तर त्याच्यापेक्षा निश्चितच आमच्याकडे 300 रुपये जर भराल त्यांच्याकडे तर 25 रुपये आमच्याकडे कमी. म्हणजे असं दर महिन्याला तुम्हाला तो फायदा आहे. म्हणजे दोघीकडून तुम्हाला फायदा आहे आणि रिस्क कवर आहे याच्यामध्ये. तर ही स्कीम सगळ्यात बेस्ट आहे ग्रामीण लोकांसाठी सुद्धा.
कमी पैशात जास्त फायदा.
हो, आणि ग्रामीण लोकांसाठी सुद्धा सेम स्कीम आहे. त्यांच्यासाठी 10 लाख रुपये तुम्ही जास्तीत जास्त इन्व्हेस्ट करू शकतात आणि जे शहरी विभाग आहे, ग्रॅज्युएट वगैरे झालेले लोक, त्यांना तुम्ही 50 लाखापर्यंत इन्शुरन्स देऊ शकतात.
नाही, म्हणजे तुम्ही जसं पॉलिसीबद्दल सांगितलं 10 लाखापर्यंत, 50 लाखापर्यंत, नेमकं कशा कशामध्ये त्याला बेनिफिट होईल?
आपल्याकडे सर नॅचरल डेथला तर असतोच, ॲक्सिडेंटल डेथला सुद्धा आहे आणि एखाद्या वेळा क्वचित एखादं सुसाईड केस असेल तर 3 वर्षानंतर जर झालेली असेल तर त्यालासुद्धा आपण रिस्क कवर करतो.
बऱ्याच ठिकाणी सुसाईड कव्हरला नाही आहे.
नाही, पण आपल्या सरकारी कोणी करू पण नाही तसं, तसं करूही नाही कोणी, पण 3 वर्षानंतर आपल्या डिपार्टमेंटला आहे.
मात्र सरकारी पोस्टल देतं.
ग्रामीण विभागासाठी आणि शहरी विभागासाठी असे 2 भाग आहे. तर त्याचा म्हणजे सगळे घेऊ शकतात त्याचा फायदा.
खरंच शासन कशा पद्धतीने काम करतं, प्रत्येकासाठी काय काय योजना असतात, नियम असतात, या ठिकाणी आपल्याला देशपांडे सरांनी टोटली माहिती दिलेली आहे. म्हणजे लहान मुलांपासून, मुलींपासून, सिनियर सिटीजनपासून तर जे युवक असतील, विशेष करून जे सुशिक्षित असतील, म्हणजे एक ॲडव्होकेट लेवलला असेल, डॉक्टर असेल किंवा मोठे नोकरीधारक असतील, BA वगैरे एज्युकेटेड जरी असतील तर त्यांच्यासाठी देखील विविध योजना आहे.
डॉक्टर असतील, कोणते BA सुद्धा झाले असले तरी.
म्हणजे मला वाटतं सर कोणालाच सोडलेलं नाही आपण <laughs> आणि कोणालाच सोडलं नाही.
नाही, अगदी कोणालाच सोडलं नाही.
आणि विशेष म्हणजे 100% विश्वास, कारण एक किती वर्ष झाले तुम्ही म्हणाल मागे 140 144 वर्ष झालेले आहेत.
144 वर्ष.
आणि यातल्या बऱ्यापैकी योजना मला वाटतं फक्त गव्हर्नमेंट सर्वांसाठी होत्या, जे आज सर्वांसाठी आपण खुल्या केलेल्या आहेत.
हां, सुरुवातीला होत्या. हो.
म्हणजे कुठलाही भेदभाव न करता आज तो सर्वसामान्य लोकांना देखील त्याचा बेनिफिट आहे. आणि विश्वास असल्याकारणाने आज पोस्टाकडे देखील तेवढीच गर्दी वाढत आहे. प्रत्येकाला याचं महत्त्व कळत आहे आणि सरांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेलीच आहे. तरीही अधिक माहितीसाठी आम्ही खाली लिंक टाकत आहोत. त्या वेबसाईटला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला अजून ज्या काही यातल्या डिटेल असतील, काही अजून फॅसिलिटी असतील, कारण आपण शेवटी आपल्याला एक वेळेचं बंधन असतं, आपण सर्वच नाही घेऊ शकत, तरी आपल्याला अधिक माहितीसाठी आपण खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण वेबसाईटला व्हिजिट देऊ शकता.